नमस्कार ऊस बागायतदार बंधूंनो, मी आज आपल्याला Rushi Agro Industries, Rushi Agro Research and Development Centre, Rushi Agro Consultancy सर्व्हिसेसच्या मार्फत एक व्हिडिओ तयार करत आहे. आपल्याला आवडला तर लाईक करा. आज मी कर्नाटकमधील बागलकोट जिल्हा,
बिजापूर जिल्हा, बबलेश्वर तालुका,
बिजापूर जिल्हा, बबलेश्वर तालुका, गुंजाळ गुंजाळ या गावात आहे आणि इथं शेतकऱ्यांचं नाव आहे गिरमलया मठपती.
गुंजाळ
यांच्या ऊसाच्या शेतात इथं आज आपण बघतोय समक्ष व्हिडिओमध्ये. तर चांगलं ऊसाचं काम केल्यानंतर ऊस शेतीत सुद्धा किती चांगलं काम करू शकतो आणि उत्पादन वाढवू शकतो याचं उत्तम उदाहरण. त्यात पहिल्यांदा लागण केली की टोटल 1 एकर क्षेत्रात 6,000 रोपं बरोबर रोपांची लावण केली. त्याचं अंतर आहे 4 बाय 2, म्हणजे 4 फूट सरीतलं अंतर आहे आणि 2 फूट रोपातलं अंतर आहे. आणि या माध्यमातून ऊस लागण केल्यामुळं त्यात ऊसाच्या एका रोपाला सर्वसाधारणपणे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 रोपं साधारण बसते. आणि हे 8 रोपं 6,000 आणि 8 रोपं जर ऊसाची तयार झाली अशी फुटवे निघून तर टोटल 48,000 48,000 ऊस तयार झाले. या ऊसाचं वजन साधारणपणे आता याच्यात 13 कांड्या तयार आहेत, उंची 7 फुटाला प्लस आहे, 7-8 फुटापर्यंत. या ऊसाची लागण केलेली तारीख जर विचार केला तर 1 जुलै 2024 ची लागण आहे. आज आपण मुलाखत घेतोय, आज तारीख आहे 1 जानेवारी, म्हणजे 7 महिने पूर्ण झालेले आहेत या ऊसाला. आणि 7 महिन्यात या ऊसाची उंची 7 फूट, म्हणजे सरासरी महिन्याला 1 ते 1.25 फुटानं ग्रोथ आहे या ऊसाची. पेऱ्यातलं जे अंतर आहे, लांबी आहे, ही साधारणपणे ॲव्हरेज 6 इंच आहे, कुठं 5 इंच आहे, तर सरासरी 5 इंच एक पेऱ्यातलं अंतर धरलं तर अतिशय उत्कृष्ट असं ऊस आणलेला आहे. ह्यात सांगण्याचा भाग एक आहे की पहिल्यांदा ज्या वेळेला ऊस लागण केली त्यावेळेला लागण केल्यानंतर 15व्या दिवशी बेंझेन आणि झेडपी जी ऊसाला पानं उगवून आल्यानंतर लाल पानं होते तिथं झिंक आणि फॉस्फरसची कमतरता असत्या आणि ती कमतरता भरून काढण्यासाठी झेडपी काम करतं, कारण झेडपीमध्ये झिंक 17.5% ग्लुकोनेटेड आणि फॉस्फरस पॉलिफॉस्फेट 14% आहे. आणि बेंझेन म्हणजे नायट्रोजन, ही जो नायट्रोजन लिक्विड फॉर्म मधला आहे तो नायट्रोजन नायट्रेट नंतर 7.5%, अमोनिकल नायट्रोजन 7.5% आणि अमाइड फॉर्म मधला नायट्रोजन 16% असं टोटल 32% नायट्रोजन असणारा बेंजन प्रोडक्ट आहे. झेडपी 2 मिली आणि बेंजन 2 मिलीनं एक स्प्रे साधारणपणे ऊस लागणीनंतर फुटवे काढण्यासाठी आणि पानं लाल होते डिफिशियन्सी फॉस्फरसची झिंकची काढण्यासाठी त्याचा स्प्रे घेतला. लागण करते वेळी त्यांनी बऱ्यापैकी ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा आणि ऋषी ॲग्रोच्या प्रोडक्टचा वापर केला. इथं मग बायोकेक असेल, झेडपी असेल, बेंजन असेल, या प्रोडक्टचा वापर केलाय. त्यामुळं त्यांनी सगळ्यात पहिली काळजी घेतलेली आहे की हे आमचं प्रोडक्ट वापरले, त्याच्याच बरोबर ह्या मातीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी जी त्यांनी काळजी घेतलेली आहे की मातीचा पोत, soil condition is a very good.
म्हणून इथं आज सॉइल कंडिशन चांगले असल्यामुळं या ऊसाचं एवढं चांगलं ग्रोथ मिळालेलं आहे, साईज मिळालेलं आहे ऊसाला. सर्वसाधारणपणे ऊसाचा डायमीटर सुद्धा साधारणपणे जो 30 ते 35 mm च्या पुढे आहे आता. परंतु हा मला वाटतं ज्यावेळेला त्याची ग्रोथ थांबेल त्यावेळेला ऊसाचा या साईज आपल्याला जवळजवळ 45 mm पर्यंत जाऊ शकतो. जेवढा साईज वाढेल तेवढं ॲव्हरेज वाढेल. ॲव्हरेज हा 100 टनाच्या प्लस होऊन जाणार आहे. एवढा चांगला ऊस आहे. इथं आपल्याला बऱ्याच ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा तुम्ही वापर करा. ऋषी ॲग्रोचं ऊसाचं पण शेड्यूल आहे, त्या ऊसाच्या शेड्यूलचा वापर करा, जास्तीत जास्त उत्पादन करा. तिथं आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू, चांगल्या प्रकारे उत्पादन काढण्यासाठी मदत करू. हा आपल्याला ऊसातला पहिल्यांदाच आम्ही बऱ्याच व्हिडिओ अगोदर टाकलेले आहेत. हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी सादर करत आहे. ऋषी ॲग्रोचं ऊसात शेड्यूल यूज करावं आणि जास्तीत जास्त उत्पादन काढावं अशी मी विनंती करतो. आणि या शेतकऱ्यांनी चांगलं काम केल्याबद्दल त्यांना बी मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला चॅनल आमचा ऋषी ॲग्रोचा चॅनलला ह्या जर आवडला तर तुम्ही व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मग आमचा नंबर आहे माझा 9975032179 आणि दुसरा नंबर आहे 8007489001. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा फोन कॉल करून संपर्क करू शकता. तुम्हाला ऊसाबद्दल माहिती मिळेल.